मित्रता हा शब्द ऐकल्यावर आपल्या मनात एकच गोष्ट ध्यानात येते की श्रीकृष्ण जसे सुदामाचे मित्र, कर्ण जसा दुर्योधनाचा मित्र. आजचा ही मित्रता नि अखेर काय असते आणि मित्रता जर कोणाशी झाली नाही तर कोणासोबत करायची, हा प्रश्न आपल्या मनामध्ये येते. तर मी माझं म्हणणं आहे की मित्रता जर जर कोणासंग झाली नाही तर स्वतःसंग मित्रता बरी. पण आयुष्यामध्ये एक मित्र आवश्यक आहे. मित्र हा निस्वार्थ भावाचा असला पाहिजे. मित्रता मित्रता फक्त ह हसवण्यासाठी नसते, कारण की मित्रता जर हसवण्यासाठी असेल तर जोकर या सर्व काही जण मित्र असते. मित्रता जर फायद्यासाठी असेल तर अमीर लोकांचे सर्वात जास्त मित्र असते. तर प्रश्न हाच आहे की मित्र श्रीकृष्णाने जेव्हा कर्णाला सांगितलं की हे पाच भाऊ तुझे सख्खे भाऊ आहेत, तू यांचा सर्वात मोठा आहेस, तू यांच्यापाशी परत चालले जा, या युद्धाच्या मधून तू बाहेर निघ, दुर्योधनाचा साथ सोडून दे, हे सर्वजण तुझी सेवा करतील, तुझी पूजा करतील, तुला राज्य मिळेल. पण कर्णाने श्रीकृष्णाचा हा प्रस्ताव अस्वीकार केला. कर्णाने म्हटलंय की ज्या वेळेस माझ्यासोबत कोणी नव्हते, मला पाण्यात सोडून देण्यात आले, मला क किती कष्ट सोसावं लागलं, माझ्या माझ्या याच भावांनी मला सूतपुत्र सूतपुत्र म्हणून मला चिडवलं, पण त्याच टायमामध्ये मला दुर्योधनाची साथ मिळाली. पण अशा टायमामध्ये जेव्हा साथ मिळाली असतील त्याला मी अशा वेळेस कसं काय सोडू शकतो माधव. तर विचार करा की एखाद्या संग जर जर मित्रता जुळली ना तर ती शेवटपर्यंत टिकवणं हे किती महान गोष्ट आहे. पण आज आज जरा आजचं वातावरण जरा वेगळं आहे. आज प्रत्येकजण आपल्याला स्वार्थासाठी जवळ घेतो, आपला उपयोग करतो आणि आपल्याला सोडून देतो. तर आपल्याला जर मित्र जर चांगला जर होतच नसेल तर माझं म्हणणं आहे स्वतःची मैत्री करा, एखाद्या पुस्तकासंग मैत्री करा, चांगल्या विचारांसंग मैत्री करा, एक चांगलं एक चांगलं वातावरण शोधा स्वतःसाठी, स्वतःचं वातावरण एन्व्हायरमेंट तयार करा. आता मी तुम्हाला जर दाखवत दाखवू तर मी पा इथं बघू शकता, मी एक अशा एक एका एका चांगल्या वातावरणामध्ये आलो आहे. हे एक ठिकाण आहे, हे बघू शकता तुम्ही. इथं सर्व झाडं झुडपं आहेत. हे माझ्या आवडीचं ठिकाण आहे. हे इथं बैल आहे. तर तुम्ही ठर तुमच्यावर आहे ना, कोणी जर सोबतीच नसेल तर पर्याय काय? सोबती आहेच ना आपल्यापाशी, झाडं झुडपं आहे, झाडं आपली गोष्ट कोण ऐकू राहिलं, आपण स्वतः ऐकू राहिलो आपली गोष्ट, झाडं ऐकत आहे आपली गोष्ट. हे आकाश आहे, वर आकाश आहे.
तुम्हाला पाहिजेच काय? तर बस, आहे तर चांगलं आहे, नाही तर नाही.